नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे 4 मे आणि 2-3 दिवस आम्ही काही शूट केलं नाही, कारण आम्ही घरीच होतो.
4 मे का 3 मे?
4 आहे ना?
हॅलो.
येणार आहे 4, 3 आहे.
हा, खायचं.
अच्छा, सॉरी, आज 3 मे आहे. आणि 2-3 दिवस काय आम्ही घरीच होतो, त्याच्यामुळं काही आम्ही शूट घेतलं नाही आणि अपलोडिंगचा इथं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ खूप उशिरा येईल, पण मी अपलोड करणार आहे. तर आता आम्ही इथंच जवळ असलेल्या जखनी माताचं मंदिर आहे, इथं पालमपूरमधून 5 किलोमीटराचं अंतर आहे, तर तिथं चाललो.
तिथं आपण चलून पण जाऊ शकतो.
हां.
पण ते काय आहे ना, तिथं लई चढ आहे ना, म्हणून पाय दुखत आहेत. पण जेव्हा येताना ना ब्रेकच नाही लागत, मग नुसतं पळावं लागत.
<laughs> तर आता इथं बस येणार, 2:30 वाजताची बस आहे आम्हाला इथं आणि मग आम्ही तिथं येणार आहे. तर
तो जर अंधार बनवून जाईल.
हां, आणि आमच्या श्रेयू म्हणतोय तेवर अंधार होईल, है ना श्रेयू?
कारण की 12:30 मध्ये अंधार होतो.
हां, तर आम्ही आता तिथं जाणार त्या मंदिरात. जखनी माता म्हणून मंदिर आहे, तर हा, सॉरी, जखनी माता म्हणून मंदिर आहे.
जखनी माता.
नंतर आजचं वेदर आहे ना, हे खूप असं क्लाउडी आणि थंड आहे मस्त. सकाळी थोडा थोडा पाऊस पण आला होता.
आता इथं एवढं थंड आहे, वरती किती थंड असेल. आता बघ, आता तिथं पण हिरो काढून दाखवतो ना मंदिर.
थंड असेल.
मग आता बघा किती मंदिर हे बघा, इथं लई थंडी आहे
बर्फ पडलाय म्हणून अशी थंडी वाटते.
लय थंडी आहे ना.
की माझे हात पायच कापू राहिले.
<laughs> आणि आमच्या श्रेयूने
असं मला
जेव्हा आम्ही पाण्यामध्ये जातो अशी थंडी वाजती, आम्हाला वाटतं बर्फ आहे.
हां, तर चला आता 2:30 वाजताची आमची बस येणार आहे इथं. बस नसती तर आम्ही बाईकवर जाणार होतो, दोन दोन जणाला सोडणार होता, म्हणजे पालवे साहेबच सोडणार, कारण दिवीला ड्युटी असल्यामुळे तो नाही येऊ शकत, तर आम्हीच जाणार होतो. पण आता आम्ही इथं विचारलं तर 2:30ला बस आहे, तर मग म्हटलं चला सोबत सगळे बसनीच जाऊया, हे की नाही आरू?
मला बसने नाही जायचं.
आणि किती लांब आहे? 5 किलोमीटर आहे.
तर काय नाही,
मग 5 किलोमीटरचं अंतर आहे. तर चला आता तिथं जाऊया आणि मस्त तिथला व्ह्यू वगैरे बघूया, खूप छान आहे असं म्हणतं.
स्विमिंग पण तिथं स्विमिंग करायला काहीच नाही, फक्त एक नळ आहे.
हां, आणि स्विमिंग करायची श्रेयूला. नाही आहे. मग श्रेयूला त्या नळाखाली बसू आपण आंघोळ करायला.
आणि ते बघा तिथं कसे पहाडीवर ना असे बादल उतरले थोडे थोडे.
हां हां, तिथं आपण तिथं गेलो दाखवूच आता त्यांना नंतर.
बघा तिथं असे ढग आलेत. मला वाटतंय तिथं पाऊस होता असं, मला असं वाटतंय. आम्ही वरती गेलो तिथं पाऊस होता असं मला असं वाटतंय.
वाटतं
मग आता जातो आम्ही.
तरी जाणार आम्ही. हां, आणि गेल्यावर मग भेटतो.
आणि हे बघा इथं असं घरासारखं काहीतरी आहे, मला पण नाही माहीत, आता सांगन. आता हे घरासारखं इथं काय आहे?
ते I think तुमचं ते ऑफिस येत ना वाटतंय.
मला पण तसंच वाटतंय.
आहे ना, ऑफिस येत वाटतंय मिलिटरीचे ते.
पहिलं
अंकल राहत होते, त्यांचा बासवड घ्यायचे.
इथं का? तर मंडळी इथं 2:30 वाजताची आमची बस आली आणि आम्ही सगळे बसमध्ये बसलो आणि मंदिराकडे जाण्यासाठी निघालो आणि रस्त्याने अशी छानशी मस्त अशी घनदाट असं जंगल होतं, मोठमोठी झाडी होती. तर मंडळी, आम्ही पोहोचलो जखनी माता मंदिरमध्ये आणि निम्म्या रस्त्यातच आम्हाला पाऊस लागलाय. हे बघा किती सारा पाऊस आहे. बॅक कॅमेराने दाखवते मी. हे बघा किती सारा पाऊस. तर जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार. आणि मस्त असं मंदिर आहे. हे बघा बघा.
हे बघा, हे प्रसाद आहे देवीचा.
हा, आणि मुलं पाया पडून आले.
आवडत.
आम्हाला पाया पडायचंय आता.
मला नाही आवडत घे.
सांडायचं नाही तसा, आणला कशाला एवढा? तर हे बघा मस्त असं शंकराची मूर्ती, इथं पिंड.
म्हणजे ते गोड गोड मुरमुरे मोठे आहेत ना. घ्या.
जय हनुमान बजरंग बली. आले पाया पडून? फोटो घ्यायला मना आहे काय?
फोटो नाही घेतात.
नाही, इथूनच का बाहेर?
हे बघा, हा असा प्रसाद असतो जखनी देवीचा.
तुला खूप आवडतो का?
हा, आणि हे बघा, हे असे मुरमुरे राहतात ना, ते गोड गोड लागतात, खरंच लई गोड लागत आहेत. तुम्ही जर इथं येतात तर नक्कीच खाऊन बघा यांचा प्रसाद.
ए, नेट चालू नका करू बर का, विजाचा रामकृष्ण हरी. नेट बंद ठेवा, नेट बंद ठेवा. तर मंडळी, आता खूप सारं पावसाचं वातावरण झालंय. तर हे बघा असं वातावरण आहे सध्या इकडं आणि थोडा थोडा पाऊस येतोय, थोडासा उघडलाय.
काय सगळं काय नाही.
तर म्हटलं चला पटकन आता खाली उतरूया. तर असे, आणि हे बघा ही कशी बनली आता, थंडी वाजायला लागली खूप, आता गार हवा सुटली आहे. हे बघा डोंगर दिसतोय मस्त. एक तो जो आहे तो एक नंबर, हा 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा 4 नंबर, असे 4 डोंगर येतं.
तुला तर तरी जॅकेट
ब्लर दिसतंय ॲक्च्युली वातावरण खूप असं ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं आहे. खूप छान आहे असं मस्त. आणि तिकडे बघा घरं, डोंगरात एकदम घरं वसलेले आहेत. हे बघा, हे बघा खूप छान आहे. मस्त दर्शन वगैरे झालं, गर्दी वगैरे काही नव्हती. आणि थोडा अर्धा तास बसलो होतो आम्ही इथं मस्त. आणि आता म्हटलं निघूया, कारण वातावरण खूप असं छान पण आहे आणि पावसाचं आहे ना, है ना अरू?
छान आहे.
तर चला आता जाऊया आपण.
तसं एक छोटंसं मंदिर आहे मस्त देवीचं. तर चला, लोकवाली माता, जय लोकवाली माता. मस्त असं राधाकृष्णाचं मंदिर आहे. जय राधाकृष्ण की जय. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहोत रिटर्न घरी आणि आता रस्ता आहे असा उताराचा.
गुडघे नुसतेच पडत.
तर आता चाललो फास्ट मध्ये आणि वातावरण तर खूपच असं पावसाचं झालेलं आहे मस्त. आता काय माहिती पाऊस लागतो का.
रोहितेश्वर महाराज खूपच काकडलेले आहे.
हा ना रोहित, थंडी वाजते का मग?
कसं वाटतंय मग? कसं वाटतंय मग?
थंडी तर लय वाजती.
हा, थंडी वाजते.
लय थंडी, लय थंडी आहे हो इकडं.
तू तर तिकडं राहिलेला आहे.
तिकडे शिटर घालून राहायचं, इकडं काय काय.
आणि रोहितला जमाना काय जमाना, त्याच्या अंगात चरबीच नाही काही तर कुठं कशी काय थंडी नाही वाजायची तर काय वाईट. आमचे बघा, आम्हाला थंडी वाजते का तरी.
आम्हाला चमडी
पडशील पडशील, इकडं इकडून चाल ना.
आम्हाला चमडी चांगली आहे.
आणि
बाळा, इकडून इकडून.
पळू नका, पळू नका, पळू नको.
अरू, हळू, स्लिप होतान.
आरू हे गवतावरून.
अरू, त्या काड्यांवरून स्लिप होत.
मी नाही पळत.
बाई, तू आधी खाऊन घे, मग चल बरं पटापटा नीट.
मला मी उचलतोय मी.
हा चलो,
वाव, काय व्ह्यू आहे, वाव
बोल बरं एकदा.
वाव, कितना सुंदर व्ह्यू आहे.
अरे
आता मी टाकणार आहे.
जाणार गुगलला तू.
एनर्जी ड्रिंक घेतलं ना त्याच्यामुळे.
मग पालव साहेब, कसं वाटतंय?
एकदम मस्त,
त्यांना मोसमपेक्षा चहा
का बरं?
भारी.
पिऊनच भारी वाटत असेल.
आणि आता इथं ना आम्ही चहा घेतलाय म्हणून आता जरा गरम झालंय.
थंडी आहे थंडी.
मस्त चहा पिलो.
मे मध्ये, मेची आज 2 तारीख आहे, पण तरी पाऊस होतोय.
दोन नाही, तीन आहे आज.
मग अरे हा 3 आहे.
हा,
ए पुढं नका पळू बाळांनो.
मेची 3 तारीख आणि इथं जसं पावसाळा झालाय चालू, म्हणजे इथल्या लोकांना
पाऊस म्हणजे पाऊसच आहे. मस्त आहे हिमाचल,
गरमी, ही गरमी त्यांना खूप वाटतीये बघा. आणि आपल्या महाराष्ट्रात तर किती ऊन आहे, आपल्याला हे काहीच वाटत नाही, है का नाही?
मस्त आहे एकदम कार. ए साईडला हो, गाडी आली.
इकडे थांब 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 थांब.
आणि असे रस्ते, असे रस्ते आहेत तर पिळणा वळणाचे ना.
चला, एकदम छोटे छोटे रस्ते.
अरे अरे श्रेय, पळू नको.
हे टर्निंगला पाहू नका.
छोटे छोटे रस्ते तर एकदा एकच गाडी बसते.
आत्या आत्या,
ए,
ए, ए, थांब थांब
मला दाखव ना.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी.
थांब.
आज गाडी कितनी आ रही है?
बहुत गाडी आ रही है. हा, म्हणजे प्रायव्हेट गाड्या त्या येऊ राहिल्यात वरती. बस पण येते, पण ती सकाळी येते, I think so 11ला येते वाटतंय, आम्ही विचारलं तिथं.
पालमपूर 7 किलोमीटर आहे.
हा.
चला चला चला, काय नाही, चला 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 चला.
अशा आमच्या दोघांच्या मध्ये चला तुम्ही.
ह्या पोरीने त्याचे खाल्ले बस सगळे.
मग आरू, थंडी गेली का तुझी आरू? हा
एनर्जी एनर्जी तो अरे खत्म हो गई.
हा, तर खूप असे बांबूचेच झाड आहेत.
नको ओढू नको, मग काय दुखत कसं.
हे बघा, बांबू खूप स्वस्त आहे इकडं. 10-20 रुपयाला एक बांबू आहे. जिकडे बघावं तिकडे बांबूच दिसतो इथं. बांबू आणि फुलं खूप आहेत. गुलाबाची फुलं खूप येतात इकडं. हा. नाही नाही, चला चला, थांबायचं नाही.
का गं बाबुली? काय नाही करून दिलं मामाने.
काय झालं? काय झालं?
म्हणायचं आजची लई.
काय झालं? काय म्हणलं?
मामाने आमचं असं नाही करून दिलं.
कसं
काय माहिती तुमचं कसं कसं चाललं होतं आमची.
आमचं कसं
हे बघा फुलं
ते आहे ना पुढे आहे का ते गेलं माग?
होय.
अक्षा अक्षा पुढे आहे का?
अच्छा अच्छा
तो पुढे आहे, तो
अशा.
अच्छा होय.
पुढे आहे का मागं गेला?
अच्छा अच्छा.
नाही मी दाखवते.
आणि हे बघा, हे जे आहे ना छत, हे दगडाचं छत आहे. सगळं बनवून झालंय.
आणि हे बघा, हे मी मुंजा व्हिडिओ बघू राहिले.
आणि स्वयंपाक वगैरे बनवून झालाय. आम्ही आलो 4:30ला बस होती तिथून, तर 5 वाजता आम्ही घरी आलो. आणि इतकी थंडी वाजली होती आम्हाला सगळ्यांना, मुलांना पण खूप थंडी वाजली, काकडले सगळे थंडीने, है ना. आणि थोडा थोडा पाऊस पण पडत होता मध्ये मध्ये. तर 5 वाजता घरी आलो, मस्त चहा आणि टोस्ट खाल्ले. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या आणि नंतर मग स्वयंपाकाला लागले. श्रद्धा आणि त्या स्वयंपाकाला लागले, आम्ही थोडीफार केली मदत मग. आणि आता स्वयंपाक बनवून झाला आहे. स्वयंपाकामध्ये मस्त वांग्याचं भरीत बनवलंय आज आणि तांदळाच्या भाकरी, आणि अजून थोडंसं बाकीचं पण बनवलंय.
नाव काय तुमचं?
जेवायचंय ना आता.
मुंजा.
आणि पालव साहेबांना आता भूक लागली आहे ना,
आणि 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 आम्ही बघतोय मुंजा मुंजा पिक्चर.
असं का? मुंजा. तर उद्या रोहितला जायचंय, त्याच्या कामावर हजर व्हायचंय, तर त्याच्यासाठी थोडासा स्नॅक्स म्हणून आम्ही बनवलंय चिवडा, बेसनाचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू असं बनवलंय त्याच्यासाठी. तो नकोच बोलला होता, पण थोडंसं बनवलंय. आणि स्वयंपाक पण झालाय आता. तर आता जेवायला घ्यायचंय, पण ते दोघं जण गेलेत पिक्चर बघायला. इथंच पिक्चर लागलेला होता. कोणता पिक्चर का? जट्टा का काय? जाट. जाट पिक्चर लागला होता. तर आम्हाला कंटाळा आला, तर आम्ही म्हटलं आम्ही नाही येत, तुम्हाला जायचं तर तुम्ही जा. मग ते दोघं गेलेत बघायला, येतील आता, संपला असेल. तर ते आल्यानंतर आम्ही जेवणार आणि मग नंतर त्याची पॅकिंग करायची थोडीशी, जे सामान बनवलंय खायचं वगैरे, बाकीची त्याची बॅग व्यवस्थित भरून ठेवायची. तो त्याचं भरील तो, पण जे आम्ही बनवलंय ते त्याच्याकडे देऊ, मग ते त्याच्या पद्धतीने ठेवील व्यवस्थित. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला मस्त. तिकडं वरती त्या देवीला गेल्यानंतर पावसामुळं जास्त काही आम्हाला तिथं जास्त वेळ थांबता नाही आलं. बघूया नंतर एखाद्या दिवशी भेटला टाईम झालं जाणं तर जाऊया परत एकदा. मस्त आहे तिथं व्ह्यू असा छान आहे बघायला, वरती मस्त आहे, पण पावसामुळं धुकं जास्त होतं आणि त्याच्यामुळं आम्हाला काही दिसलं नाही डोंगर वगैरे व्यवस्थित असं. आणि आज परत आता बर्फ पडलाय त्या डोंगरवर, आता जास्त आता मेल्ट झाला होता, पण आज जास्त दिसायला लागलाय परत बर्फ. तर सकाळी दिसन आता आपल्याला, है ना अरू? बघा आम्ही मस्त वांग्याचं भरीत बनवलंय, कांदा टाकून, कांदा, हिरवी मिरची, लसूण.
हे काय?
तोंडाला पाणी सुटलं की नाही बघून, मग आमच्या तर सुटलंय बाबा. आणि इकडं तांदळाच्या भाकरी आहेत मस्त गरम गरम, हे बघा छान छान तांदळाच्या भाकरी. आणि इथं आम्हाला आता याचे लाडू बनवायचे, त्याचा चुरमा करून ठेवलाय आम्ही. आमच्याकडे अशा हे करतात, पुऱ्या लाटून तळून त्याचा चुरा करून पाकामध्ये टाकायचे लाडू, छान होतात लाडू. आणि चिवडा वगैरे पण बनवून ठेवलाय, शेंगदाण्याचे लाडू हे बघा त्याच्यासाठी थोडेसे पॅक करून ठेवलेत.
रसगुल्ल्याचा डबा.
<laughs> याच्यात का दिलेत तर ते फुटणार नाहीत म्हणून याच्यामध्ये दिले. तर हा डब्बा जरा असा जाड असतो ना, तर याच्यात फुटणार नाही म्हणून याच्यात त्याला पॅक केले.
नाही नाही, ते डब्बे फेकून देतो म्हणून दिले.
हा श्रद्धा म्हणते ते डब्बे फेकून देतो ना म्हणून, मग काय यूज अँड थ्रो, खायचे आणि फेकून द्यायचे, आहे का नाही? हा अजून चिवडा पण पॅक केलाय त्याचा, ठेवलाय तिकडे नेऊन चिवडा, मस्त झालाय चिवडा पण. चला आता थोडेसे लाडू बनवून घेऊ ते आता, है ना? कवाशी घेतात काय माहिती ते.
गेले पिक्चर बघायला.
होय, जेवायला घ्यायचं का? येऊ सर थांबायचं देऊ का तुम्हाला? त्यांना भूक लागली पालवे साहेबांना, बिचाऱ्या बाळांना भूक लागली. <laughs> हा ते जेवण येतात वय, ते म्हणते ते जेवण येणार आहेत ना.
जेवून येणार आहेत ना ते.
<laughs> आणि कुठे गेले दादू ते?
जेवायला त्याच्या फ्रेंडच्या.
आई भीती वाटायला
चल घ्यायचं काय श्रद्धा मग?
हा घेऊ मग चला.
परत त्यांना भूक लागली. हा, तर आता आम्ही जेवायला घेतोय पुढं, है ना अरू? तर जेवायचंय का मग आता?
आम्ही मुंजा पिक्चर बघू राहिलो.
आणि मुंजा पिक्चर बघते आणि घाबरते आणि पळत येत मग इकडं तिकडं, मामाकडे पळत येत, काही इकडं पळत येत, काही तिकडं पळत येत.
मी नाही बघणार.
तर चला आजच्या व्हिडिओचा एंड मी तेच करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.
बाय.
तुमचं घर घर आता इथं जेवायचं नाही.
मस्त होत ना?
तुम्हाला जेवायला नाही.
पण पिक्चर भारी होता. तुम्ही जेवण आले ना? जेवण आले ना तुम्ही? मग चला झोपा आता.
मित्राकडे गेलते, जाऊ आता तुम्ही डायरेक्ट तिकडे आले का तसेच निघा.
आपण उद्या जाऊ हा आता.
अगं
चला आता.
नाही का, आम्ही मागं निघलो परत बरं का, खरंच सांगू राहिली स्टोरी.
हा.
आम्हाला जागा नव्हती, ते म्हणत होते बेंच घ्या तर बेंचवर बसा.
हा.
पण मग आहे ना, आम्ही मागं निघलो, पायऱ्या चढलो त्या.
हा. हा.
एक माणूस परत बोलायला आला आम्हाला, म्हणला चला. मग ते ऑफिसरसाठी सीट असतात का, त्याच्यावर पोरं बसलेले होते बारगाले, त्यांना उठिले ना आम्हाला बशील.
हा. हा. अगं बाय बाय, तुम्हाला तर ऑफिसरची जागा मिळाली, मग मजा झाली तुमची.
काय नाही, सीटच येते.
म्हणजे आज गर्दी होती काय
लय गर्दी होती, सगळं पॅक झालं, काही काही
हा.
शनिवारी शनिवारी रविवारच
मागं जात होते. शनिवार रविवार गर्दी राहते, बसायला पण नाही जागा.
असं ना?
शनिवारी गेले का रविवारी आराम करता येतो ना.
आम्ही जाऊस तर पॅक झालं, आम्ही बाहेर. पिक्चर
रविवारी म्हणून
पिक्चर कसा होता?
चांगला होता.
शनिवारी, म्हणून शनिवारी हे करते ते.
चांगला होता ना? मग उद्या बी गर्दीच राहील आहे ना?
हं?
उद्या गर्दीच राहील.
नाही, उद्या म्हणजे नाही, उद्या कमी राहील.
आपल्याला जायचं म्हणलं लवकर जावं लागेल. काही काही मागं जात होते, तिथूनच म्हणत होते.
उद्या कमी राहील रे.
आम्ही त्याच्यावरच ठरलो होतं मागे.
उद्या जायचं म्हणलं तर लवकर जावं लागेल मग.
उद्या कमी राहील.
तुला आहे का उद्या सुट्टी?
तुम्ही जायचं आमचं काय
आम्हाला कोण बसून द्यायचं तिथं?
लोक एक काम नाही.
मग त्या दिवशी कसं काय बसलो?